सगळेच लोक, सगळे डोंबिवलीकर जे आहेत ते नवीन वर्षाच्या स्वागत यात्रेमध्ये दरवर्षीप्रमाणे उत्साहामध्ये सहभागी झालेले आहेत. ही डोंबिवलीची परंपरा आहे. सर्वात प्रथम जर स्वागत यात्रा कुठे सुरू झाली ती डोंबिवलीमध्ये सुरू झाली आणि इतके वर्ष ही अशीच जी आहे दरवर्षीचा उत्साह जो आहे हा वाढत चाललेला आहे.
तर स्वची संपूर्णपणे संकल्पना आहे ती साकारण्यात आलेली आहे. 27वां वर्ष आहे आणि या 27व्या वर्षात पदार्पण करत असताना एक नवीन तरुणाई मोठ्या प्रमाणात या उत्साहात सहभागी होताना पाहायला मिळते.
दरवर्षी ह्या स्वागत यात्रेमध्ये तरुणाईचा सहभाग खूप असतो, कारण की या डोंबिवलीला एक पार्श्वभूमी आहे, सांस्कृतिक नगरी म्हणून या डोंबिवलीला ओळखलं जातं आणि वेगवेगळ्या उत्सवाच्या माध्यमाने ही तरुणाई पुढे येत असते. याही वर्षी वेगवेगळे थीम्स घेऊन, मेसेजेस घेऊन जे आहे तरुणाई रस्त्यावरती उतरलेली आहे.
नक्कीच यंदाच्या वर्षी आपण पाहतोय की मराठी सण असेल, संस्कृती असेल, ते जपण्यासंदर्भात वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. गेल्या 2 ते 3 वर्षापासून ही संस्कृती आहे जपण्याचं मोठ्या प्रमाणात काम आहे ते वाढलेलं आहे, कार्यक्रम वाढलेले आहेत.
आता बघा, या आपल्या सगळ्यांना अभिमानाची गोष्ट आहे, मराठीला देखील अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम सरकारच्या माध्यमाने झालेलं आहे आणि वेगवेगळे सण असतील, वेगवेगळे आपले किल्ले असतील, मंदिरं असतील, या सगळ्यांची त्याचबरोबर डागडुजी असेल, त्याचबरोबर तिकडे पर्यटनाला चालना असेल, म्हणजे आपली संस्कृती कशी पुढे जाईल याच्यासाठी याच्यावरती भर देण्याचं काम गेल्या 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये देखील झाले आणि आत्ताही झालेलं आहे. आणि मला वाटतं हे सण जे आहे, जे अगोदर 2.5 वर्षाच्या अगोदर सगळ्या सणांवरती बंदी होती, सगळी बंदी उठून हे सण जे आहे ते मोठ्या थाटामाटात जे आहेत, उत्साहात जे आहे ते साजरा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
सर, आपल्या मराठी सणांची फक्त ही दखल आहे ती नॅशनल लेवलला नाही, देखील घेतली जाते, त्या संदर्भात काय सांगाल? कशा प्रकारे आपण देखील एक वारसा पुढे वाढवत आहे?
बघा, हे डोंबिवलीचं जी स्वागत यात्रा आहे, जसं आपण म्हणालात की डोंबिवलीची स्वागत यात्रा पहिल्यांदा जर स्वागत यात्रेचं परंपरा कुठे सुरू झाली ती डोंबिवलीमध्ये सुरू झाली, तर साहजिकच त्याची दखल जी आहे, स्वागत यात्रा म्हणाल की सगळ्यात अगोदर Dombivali आणि नंतर मग पुणे, ठाणे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या पुढे येतात. तर मला वाटतं हे सण जे आहेत, ही स्वागत यात्रेची परंपरा अशीच पुढे जे आहे ते घेऊन जाण्याचं काम तरुणाई करते.
शेवटचा प्रश्न, आपण बघतोय की अभिजात भाषेचा
अरे विरोधक कशाला पाहिजे?
वर्षाला अभिजात भाषेचा मिळाल्यानंतर सगळेच मराठी सण आपण उत्साहाने साजरा करतोय, मात्र तरी देखील मुंबईमध्ये मराठी विरुद्ध अमराठी असा वाद आपल्याला नेहमीच पाहायला मिळतोय.
बघा, मला वाटतं आज जे आहे, आज हिंदू नववर्ष आहे, सगळ्यांनी मिळून जे आहे सगळे सण जे आहे ते साजरे केले पाहिजे आणि त्या सणांमध्ये जास्तीत जास्त सहभाग कसा होईल जेणेकरून पुढच्या येणाऱ्या पिढीला आपले सण काय, आपलं ट्रेडिशन काय, आपलं कल्चर काय, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कळतील.
काय सांगाल, काय आवाहन कराल आज नववर्ष वर्षाच्या माध्यमातून, आवाहन काय कराल जनतेला?
आज त्याची तीच परंपरा आम्ही डोंबिवलीच्या स्वागत यात्रेच्या माध्यमाने पुढे घेऊन जातोय. मी देखील जेव्हापासून खासदार झालो, एकही वर्ष न चुकता जे आहे या स्वागत यात्रेमध्ये सहभागी होतोय.
कसं कशा प्रकारे विकासाची गुढी, शेवटचा प्रश्न, विकासाची गुढी आहे ती यापुढे लावली जाणार आहे सरकारच्या माध्यमातून पाहायला मिळेल.
बघा, हे सरकार जे आहे फक्त विकासात्मक काम करत आहे. 2.5 वर्ष ज्या प्रकारे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलं, त्यानंतर पुन्हा सत्ता जी आहे ही mahayuti ला लोकांनी दिली. आज मुख्यमंत्री महोदय म्हणून Devendra Fadnavis जे आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली जे आहे हे सरकार काम करताना गेल्या 2.5 वर्षामध्ये ज्या ज्या योजना आम्ही सुरू केल्या, आज Maharashtra इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये नंबर 1 आहे, आज Maharashtra स्टार्टअप्समध्ये नंबर 1 आहे, आज Maharashtra जो आहे तो FDIमध्ये नंबर 1 आहे. सगळ्या बाबतीमध्ये जे आहे ते Maharashtra ला नंबर 1 ठेवण्याचं काम जे आहे ते आम्ही हे सगळी मंडळी करतायत. आणि Maharashtra एक मोठं राज्य आहे, हे राज्य जे आहे हे पूर्ण भारताला पुढे घेऊन जाण्यासाठी काम इथे करतंय. तर ही विकासाची गुढी जी आम्ही रोवलेली आहे 2.5 वर्षा अगोदर, ती अशीच जी आहे ही उंच ठेवण्याचं काम जे आहे ते येणाऱ्या काळामध्ये पण आम्ही करणार आहोत.
Thank you, thank you.
Zee 24 Taas.